हा व्हिडिओ बघा. यात मनोज जरांगे पाटील म्हणतोय, भाजपला पाडणार, फडणवीसांना धडा शिकवणार.
वा रे फडणवीस, फडणवीस साहेब, तुमचा तर बुकटाच आहे बरं या बरं ना. आता तुम्ही माझ्या संग उगाच ताराला लागलात बरं. नुसतं भाजपच, आता आम्ही भाजपचेच उमेदवार येऊन देत नाहीत.
लोकशाहीत जनतेचा कौल राजकीय उंचीपेक्षा जास्त मोठा असतो आणि त्यासाठी भाजप सकट कुठलाही पक्ष जनतेच्या अपेक्षा जर पूर्ण करत नसेल तर भाजप सकट कुठल्याही पक्षाला पाडण्याचा जनतेला लोकशाहीत पूर्ण हक्क आहे. पण कोणाकडून जनतेला भावनिकरित्या भुलवून त्यांच्यात रोष निर्माण करून त्या रोषाचा गैरवापर होऊ नये हेही लोकशाहीत अधिकच अपेक्षित आहे. आता जरांगे पाटील म्हणतोय की भाजपला पाडा, पण तो हे म्हणत नाहीये की आम्ही त्याला मत देऊ जो आम्हाला घटनात्मक आरक्षण देण्याचे वचन देईल किंवा त्याबद्दल कायदेसंमत काहीतरी तोडगा काढेल.
नुसतं भाजपच, आता आम्ही भाजपचेच उमेदवार येऊन देत नाही. एखाद्या शिंदेचे निवडून देते ना मराठी, पवारांचे देते ना, महाविकास आघाडी देते, नुसते तो हे तो हेच पाडिते हा.
म्हणजेच त्याची भूमिका आरक्षण धार्जिणी नसून भाजप विरोधी आहे असा अर्थ का काढला जाऊ नये? मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा निव्वळ राजकीय वापर होत आहे, हा विषय अजिबात सामाजिक राहिलेला नाहीये असं का मानू नये? विचार करा.